गोव्यातील कलाकार साखळी येथे एक जून रोजी एकच प्याला हे नाटक सादर करणार आहे. अनिल आसोलकर यांची या नाटकात प्रमुख भूमिका आहे.
बिद्रुबाग, आमचा गंगादेव नाट्यमंडळ बिद्रुबाग या संघाने ठरवलं की पुन्हा या नाटकाचा प्रयोग येणाऱ्या शनिवारी म्हणजे एक जून रोजी रवींद्र भवन साखळी येथे होणार आहे संध्याकाळी सात वाजता. आणि या प्रयोगासाठी खास करून मुंबईहून प्रभाकर पणशीकर यांच्या यांची कन्या सौ जान्हवी पणशीकर ताई उपस्थित राहणार आहे. त्या स्वतः या नार मा नाटकाला तो मी नव्हेच या नाटकाला जेव्हा शिगमोत्सव प्रित्यर्थ हे नाटकाचा प्रयोग झाला होता त्या नाटकाला स्वतः उपस्थित होता, स्वतः त्यात भाग घेतला होता आणि त्यांचं खूप असं मार्गदर्शन या संघाला लाभलं आहे. त्याचबरोबर या नाटकाचे दिग्दर्शक जयेंद्रनाथ हळदणकर हे पण आता इकडे उपस्थित आहे आमच्याबरोबर आणि त्यांनी या नाटकाला अथक परिश्रम घेऊन या नाटकाचं दिग्दर्शन करून एक वेगळी शैली लोकांसमोर ठेवण्याचा प्रयत्न केला आहे आणि तोच लोकांना एवढा भावला, त्यामुळे लोकांच्या आग्रहामुळे तो मी नव्हेच हे नाटक पुन्हा एकदा प्रेक्षकांना बघण्याची संधी आम्ही देणार आहोत एक जून रोजी रवींद्र भवन साखळी. आणि त्याचबरोबर या नाटकाचे जे निर्मिती होते सुभाष आसोलकर, भिवा आसोलकर, रावजी कोनाटकर हे पण या नाटकासाठी खूप मेहनत घेत आहेत आणि या नाटकात प्रमुख भूमिका करत आहेत अनिल आसोलकरजी. आणि आणखी एक सांगू इच्छितो प्रेक्षकांना की या नाटकाला आम्ही जी तिकीट्स आहेत ते चारशे रुपये, तीनशे रुपये आणि दोनशे रुपये आहेत आणि साखळीमध्ये विनय पांगम इकडे या तिकीट्स उपलब्ध आहेत. त्याचबरोबर याची तिकीट्स आमच्या संघाकडे सुद्धा उपस्थित आहेत. आमचे फोन कॉल्स आम्ही तिकडे दिलेले आहेत नंबर. तेव्हा या प्रयोगाला मोठ्या संख्येने सगळ्या प्रेक्षकांनी येऊन या कलाकारांना व कलाकारांचं हुरूप वाढवावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
गोव्यात जेवढी रवींद्र भवन थिएटर इवन कला अकॅडमी तिथं तुम्ही हे प्रयोग सादर करावे आणि गोव्यातील पूर्ण लोकांना याचा आस्वाद घेत घेता यावा. तसेच आमच्या मुंबईचे नामवंत गिरीश ओक हे नाटकासाठी इकडे आलेले होते. त्यांनी प्रत्यक्ष आम्हाला संपर्क केला आणि आम आमच्या पूर्ण संघाबरोबर ते बोलले आणि एवढं मोठं नाटक करण्याचं मुंबईसारख्या शहरात कोणी धाडस केलं नाही, ते तुम्ही मांजरे गावात हे धाडस केलंस आणि त्यांनी आमची भरपूर प्रशंसा केली आणि त्यांनी पण आम्हाला सांगितलं की हे नाटक घेऊन मुंबईपर्यंत आलात तरी आम्ही तुम्हाला सहकार्य करू. तसेच प्रभाकर फणशीकर प पंत प्रभाकर फणशीकर यांच्या कन्या जान्हवी फणसेकर यांनी आम्हाला सांगितलं की पुणा आणि मुंबई इथं हे शो व्हायलाच पाहिजे, की कारण पंतानंतर गिरीश ओकाने हे नाटक केलेलं, पण गोव्यात कुणीही गोवा मुंबई सोडून कुणीही नाटक हे करायला धजलं नाही. ते तुम्ही नाटक केलं, यशस्वी केलं. त्या प्रत्यक्ष इकडे होत्या, त्यांनी एक छोटीशी भूमिका पण सादर केली होती आणि त्यांनी आम्हाला पूर्ण पाठिंबा देऊन पुणे आणि मुंबई या शहरात हे नाटक करावं अशी त्यांनी आम्हाला परत परत विनंती केली आहे. आणि आता येत्या तीस तारीखला ते ना तीस तारीखला ते परत मार्गदर्शन करण्यासाठी आम्हाला येणार आहेत आणि एक जून रोजी संध्याकाळी सात वाजता रवींद्र भवन साखळी येथे हा प्रयोग आम्ही सादर करणार आहोत.
एक एक जून.
आपणाला वीस वर्षानंतर असं वाटलं की प्र पंताची भूमिका करणारे अनिल मनोहर आसोलकर यांनी पंतांची याद करून दिली. लखोबा लखोबाच्या लखोबा लोखंडेच्या पात्रामुळे लखोबा लोखंडेचे पात्र उठवणारे अनिल आसोलकर हे खरोखरच लायक कलाकार असे एक कलाकार झाले आणि त्यांनी पंताची याद करून देणारे असे आमचे हे अनिल आसोलकर आहेत. सर्व कलाकारांनी आपल्या परिश्रमातून घेतलेल्या ह्या आमच्या नाट्यप्रयोगाक व्यवस्थीत एफर्ट्स घेवन हे सगळे केल्या कारणान हांव सगळ्यांचें अभिनंदन करता. आनी अशेंच आमकां एक जुनाक आमचे रवींद्र भवन साखळी हांगा नाटक आसल्या कारणान सगळ्या कलाकारांनी आनी आमच्या नाट्यरसिकांनी, नाट्यप्रेमींनी सगळ्यांनी भरभरून सहकार्य करचें.
तो मी नव्हे या नाटकाचा नाट्यप्रयोग दुसऱ्यांदा आम्ही साखळीमध्ये सादर करत आहोत. लोकसभेच्या निवडणुकीमुळे आचारसंहितामुळे आम्हाला थोडे दिवस गॅप घ्यावी लागली. याचं कारण म्हणजे जी थिएटर्स होती ती पण उपलब्ध नव्हती आणि सर्व यंत्रणा आम्हा जशी फ्री नसल्या कारणामुळे आम्ही हा प्रयोग एक जूनला सादर करीत आहोत. त्याचबरोबर आम्हाला आमचे माननीय मंत्री आमचे गोविंद गावडे साहेब यांनी पण आम्हाला ॲश्युरन्स केलेला आहे की तुम्ही कला अकादमीमध्ये आचारसंहितेच्या नंतर आम्ही तुम्हाला फ्री ऑफ चार्ज म्हणजे थिएटरची व्यवस्था कर करणार म्हणून सांगितलेलं आहे. जर समजा त्यांनी तिथं व्यवस्था केली तर बाकीच्या जे कोण आमचे सहकारी मंत्री आहेत त्या प्रत्येक तालुक्यामध्ये आमचा नाटक करण्याचा मनोदय आहे. आणि याचं कारण म्हणजे आज जे आमच्यासोबत जे बसलेले आहेत आमचे डायरेक्टर हळदणकरजी साहेब, त्यांनी मन लावून हा नाटकाचा प्रयोग गोव्यामध्ये यशस्वी करून त्यांनी प्रेक्षकांची दाद मिळवली. आम्ही सर्वश्री नाटक प्रेक्षकाबरोबर आमचे डायरेक्टर साहेब आणि आमच्या <coughs> पणशीकर ताई यांचं पण आभार मानून पुढच्या प्रयोगाला आम्ही सुरुवात करत आहोत.